झटपट तयार होणारे पौष्टिक आणि चविष्ट असे लाडूचं रेसिपी आज मी या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम घेतले गूळ, शेंगदाणे आणि त्यानंतरनं हे आहेत सनफ्लॉवर सीड म्हणजे सूर्यफुलाचे बिया. त्यानंतरनं हे आहेत वॉटरमेलन सीड्स म्हणजे टरबुजाच्या बिया आणि हे आहेत पंपकिन सीड म्हणजे भोपळ्याच्या बिया. हे सर्व पौष्टिक पदार्थ आपल्या अन्नामध्ये असायला हवेत, परंतु आपण डायरेक्ट हे खात नाही आणि लहान मुलांना तर अशा गोष्टी देणं खूपच अवघड असतं, म्हणून याचे आपण सुंदर असे लाडू करून घेणार आहोत. तर सर्व सीड्स जे आहेत ते मी थोडे थोडे एकत्र करून घेतले आहेत आणि याला व्यवस्थितपणे मी भाजून घेते. त्याचबरोबर सोबत मी एका बाजूला शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. सीड्स आणि शेंगदाणे याचं प्रमाण अर्धा अर्ध ठेवायचं आणि जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर मग सीड्सचं प्रमाण कमी ठेवा आणि शेंगदाण्यांचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे चवीतला फरक लहान मुलांना ओळखू येणार नाही आणि ते लाडू व्यवस्थितपणे खातील. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर ना त्याची साल काढून घेतली आणि बिया व्यवस्थित अशा एकदम लालसर होईपर्यंत भाजून घेतलेत. याला आता आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे दोन वाटी. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता आणि थोडीशी सुंठ पावडर पण घालू शकता. पावसाळ्या हिवाळ्यामध्ये याच्यामध्ये जर सुंठ पावडर ॲड केली तर तब्येतीला पण ते छान असतं लहान मुलांसाठी. त्याचबरोबर जेव्हा आपण आपण सीड्सचं आणि याचं प्रमाण घेतो ना, तर ते प्रमाण घेताना सीड्स आणि शेंगदाणे अर्धे अर्धे घ्यायचे, परंतु अर्धे अर्धे याचा अर्थ की तीन सीड्स मिळून अर्धा भाग झाला पाहिजे आणि बाकी संपूर्ण अर्धा भाग शेंगदाण्यांचा ठेवा किंवा शेंगदाणे जास्त ठेवू शकता तुम्ही. जास्त सीड्स पण वापरायच्या नाही आहेत, थोडा थोडाच ते पोटात गेल्या पाहिजेत. आणि याला व्यवस्थित मिक्सरमध्ये काढून याचे लाडू वळून घेतलेत. हे लाडू वीस दिवस पंधरा दिवस सहज टिकतात. याच्यामध्ये भरपूर गूळ घालून घेतले की याला व्यवस्थित मळायला सोपं जातं आणि बियांमध्ये तेल असतंच, त्यामुळं पण वळायला हे लाडू सोपे असतात, तसेच पौष्टिक पण असतात आणि शेंगदाण्याच्या लाडूमध्ये याच्यामध्ये काही फरक चवीत जाणवणार नाही. हे सर्व पदार्थ पोटामध्ये जाणं तितकंच गरजेचं असतं. असे बरेच रेसिपीज आणि व्हिडिओज चॅनलवरती अवेलेबल आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच आणखीन एका पौष्टिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.